नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत आषाढी एकादशी विशेष. आषाढी एकादशीच्या दिवशी आपापल्या राशीनुसार काय दान करावे व कोणत्या वस्तू दान कराव्यात, ज्यामुळे खूप असे अनेक फायदे आपल्या जीवनामध्ये आपल्याला मिळणार आहेत. तो कोणते फायदे आहेत आणि कोणत्या वस्तू किंवा काय दान केले पाहिजे आषाढी एकादशीच्या दिवशी, चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. वर्षभरात येणाऱ्या एकादशींपैकी आषाढी एकादशीला एक वेगळंच महत्त्व आहे. आषाढी महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीला आषाढी एकादशी किंवा देवशयनी एकादशी असंही म्हणतात. महाराष्ट्रातील विविध भागातून भाविक विठू नामाचा गजर करत पंढरपूरला जातात. बहुतांश नागरिक आषाढी एकादशीला उपवास करतात. या दिवशी श्री विठ्ठलाची मनोभावाने पूजा केली जाते. देवशयनी म्हणजेच आषाढी एकादशीच्या दिवशी राशीनुसार दान केल्यास अनेक फायदे होतात असं मानलं जातं. या संदर्भात जाणून घेऊया कुठल्या राशीच्या व्यक्तीने काय दान करायला हवं. चला तर मग बघूया. सर्वात प्रथम राशी आहे मेष राशी. मेष राशीच्या व्यक्तींनी आषाढी एकादशीच्या दिवशी अन्नदान करावं. तसेच गोड किंवा शीतल जल दान करावं. रुग्णालयात खिचडी आणि फळे दान करू शकतात. आजच्या दिवशी कुठल्याही धार्मिक स्थळावर बेलाचं झाड लावावं. तसेच गहूसुद्धा दान करू शकतात. दुसरी रास आहे वृषभ राशी. वृषभ राशीच्या व्यक्तींनी तांदूळ दान करावे. सुगंधी अगरबत्ती मंदिरात लावावी. सफेद कपडे कुठल्याही धार्मिक स्थळाच्या पुजाऱ्यांना दान करावेत. तसेच गाईला चपाती आणि गूळ खायला द्या. रुग्णालयात फळे देऊ शकतात. तिसरी राशी आहे मिथुन राशी. मिथुन राशीच्या व्यक्तींनी हिरवं वस्त्र दान करावं. गाईला हिरवा चारा किंवा पालक खाण्यास द्यावं. धार्मिक पुस्तकांचं वितरण नागरिकांमध्ये करावं. चौथी राशी आहे कर्क राशी. कर्क राशीच्या नागरिकांनी तांदूळांचं दान करावं. सफेद किंवा पिवळे कपडे दान करावे. हे असं केल्याने खूपच लाभदायक असतं. सफेद गाईला चपाती किंवा गूळ द्यावं. तसेच रुग्णालयात फळे वाटप करावीत. पाचवी राशी आहे सिंह राशी. या राशीचे व्यक्ती गहू दान करू शकतात. तसेच तांब्याचा सूर्य बनवून मंदिरात दान करावा. धार्मिक पुस्तकांचं दान लाभदायक ठरेल. श्री हनुमानाच्या मंदिरात लाल वस्त्र चढवावे.
सहावी राशी आहे कन्या राशी. कन्या राशीच्या नागरिकांनी हिरवे कपडे दान करावे. गाईला पालक द्यावी. मंदिरात घंटा चढवू शकतात आणि रुग्णालयात फळे देऊ शकतात. सातवी राशी आहे तूळ राशी. तूळ राशीच्या व्यक्तींनी सुगंधित अत्तर दान करावं. मंदिरात अगरबत्ती कापूर चढवावं. सफेद कपड्याचं दान लाभदायक ठरेल. आठवी राशी आहे वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या लोकांनी गहू मसुराची डाळ दान करावी. लाल कपडे दान केल्याने रोगांपासून मुक्ती मिळते. नऊ नववी राशी आहे धनुराशी. धनुराशीच्या लोकांनी धार्मिक पुस्तक वितरित करा. गोड वस्तू मंदिरात द्याव्यात. चण्याची डाळ आणि केळ दान केल्यास सुखसमृद्धी प्राप्त होईल. दहावी राशी आहे मकर राशी. मकर राशीच्या व्यक्तींनी तीळ आणि उडीद डाळ दान करावी. काळे कपडे आणि लोखंडी कढई दान केल्याने पुण्यकारी ठरेल. तसेच शनी मंदिरात तेल दान करू शकतात. अकरावी राशी आहे कुंभ राशी. कुंभ राशीच्या व्यक्तींनी उडीद डाळ आणि काळे तीळ दान करावे. गरिबांमध्ये काळे वस्त्र वितरित करावे.
बारा.
तसेच विष्णू मंदिरात अन्न व पिवळे कपडे दान करावे.
मीन राशी. मीन राशीच्या नागरिकांनी
चणाडाळ आणि फळं दान करावीत. श्री विष्णू मंदिरात पिवळे कपडे द्यावेत. रुग्णालयात फळे पण तुम्ही दान करू शकतात. अशा पद्धतीने आषाढी एकादशीच्या दिवशी आपापल्या राशीप्रमाणे अशा वस्तू तुम्ही दान करू शकता. त्याचे खूपच तुम्हाला पुढील जीवनामध्ये चांगले परिणाम, चांगले फळं तुम्हाला नक्कीच मिळतील. तुम्ही माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा असेच नवनवीन माहितीसाठी. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.